विकासाच्या नावाखाली यापूर्वीच आजऱ्याचं सौंदर्य वैभव असलेली शेकडो वर्षापूर्वीची वडाची झाडे जमीनदोस्त झालेली आहेत. सोबत आजऱ्याचं सौंदर्यसुद्धा नष्ट झालंय. 2 दिवसांपूर्वी आजरा परोली रस्त्यावर असणारा 150 वर्षापूर्वीचं वडाचं झाड उन्मळून पडले. वडाच्या झाडाला अमर झाड मानलं जातं, कारण हे एकमेव असं झाड आहे ज्याच्या पारंब्या जमिनीत रुजून परत नव्यानं वृक्ष तयार होतो. या झाडाचं आयुष्यमान हजारो वर्षांचं मानलं जातं. आपल्याच परिसरात सिरसरंगीमध्ये जवळपास 250 ते 300 तर आंध्रामध्ये जवळपास 400 वर्षांचे वृक्ष दिमाखात उभे आहेत. निसर्ग साखळीत वडाच्या झाडाचं अनन्य साधारण महत्त्व आहे आणि यावर हजारो पशुपक्ष्यांची जीविका अवलंबून आहे. त्याबरोबरच वटवृक्ष म्हणजे जवळपास ऑक्सिजन बँक आहे. एकूण निसर्ग आणि मानवी जीवनात वडवृक्षाची खूप मोठी भूमिका आहे. भारतीय संस्कृतीत वडाच्या झाडाचं महत्त्व ओळखून आपल्या पूर्वजांनी या वृक्षाची पूजा आरंभली. काही दिवसांपूर्वी सयाजी शिंदेंनी पुण्यातच असाच उन्मळून पडलेला 100 वर्षांचा वृक्ष हजारो रुपये खर्च करून साताऱ्यात आणून रुजवला. तर मग हे काम आपण का करू शकत नाही? यासाठी हवी ती फक्त इच्छाशक्ती. तर मग आपल्या आजऱ्याचं वैभव असणारा हा अमर वृक्ष आपण वाचवू शकतोच ना, असं निवेदन SBN मराठीच्या माध्यमातून पुष्पलता घोळसे, डॉक्टर देशपांडे मॅडम यांनी दिले. तर सर्व आजरेकरांनी एकत्र येऊन या झाडाला एक नवीन जीवनदान देऊ.
खरं तर आपल्या आजरा गावचं वैभव हे आपल्या चारी बाजूने वेढलेल्या वडांचे वृक्ष आणि त्याच्या पारंब्यात होतं आणि ते सौंदर्य पाहतच आजवर आम्ही मोठे होत आलोय. आणि आत्ता असं झालंय की रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली एवढ्या हा शेकडो वर्षांची झाडं जमीनदोस्त झाली, त्याचं आधीच खूप वाईट वाटत होतं. त्यातच 2 दिवसापूर्वी होणारा प्रचंड वादळी वारा आणि पाऊस ह्याच्यात आजरा परोली रोडवरील 150 वर्षांपूर्वीचा वृक्ष उन्मळून पडला. प्रचंड दुःख झालं त्या सगळ्याचं. खरं असं वाटलं की त्या वृक्षाचं पण आपण पुनर्रोपण करू शकतो. कारण मी काही दिवसांपूर्वीच एक बातमी बघितली होती, सयाजी शिंदे सरांनी पुण्यामध्ये उन्मळून पडलेलं 100 वर्षापूर्वीचं वडाचं रोप ते सातारामध्ये हजारो रुपये खर्च करून आणि त्याचं पुनर्रोपण केलं. तर मग आजऱ्यात इथल्या इथे ह्या झाडाचं रोपण करणं खूप सहज शक्य आहे. तर फक्त त्यासाठी पाहिजे ते आपल्या आजरावासियांची इच्छाशक्ती. तर आपण त्याचं एक पुनर्रोपण करूया का? आणि ह्यासाठी खरंच एवढं 150 वर्षांचं आपण वैभव राखायचं झालं तर ते आपण सहज शक्य आहे आणि ते करूयात असं मला वाटतं.
नमस्कार आजरेकर. 2 दिवसापूर्वी परोली रस्त्यावरचा 150 वर्षापूर्वीचं एक वडाचं झाड नैसर्गिकरित्या वादळामुळे पडलं. ज्या पद्धतीनं आपण शेकडो वडाची झाडं जी 100-200 वर्षापूर्वीची होती रस्ता रुंदीकरणाच्या कामामध्ये गमावली, त्या पद्धतीनंच एक झाड नैसर्गिकरित्या दुर्दैवानं गमवायची वेळ आलेली आहे. पण आपल्याकडे एक संधीसुद्धा आहे की या झाडाच्या पुनर्रोपणाचा प्रयत्न आपण जवळपास नक्की करू शकतो.
जे झाड हजारो पारंब्याच्या रूपानं धरतीला कवेत घ्यायला गेलं होतं, ज्या झाडाने आत्तापर्यंत सर्वांना आधार दिला, त्याच झाडाला आज आपल्या सर्वांच्या मदतीची गरज आहे. त्या झाडाच्या पुनर्रोपणासाठी आपण जवळपासच पुनर्रोपण करून एक चांगलं उदाहरण या भागामध्ये नक्की निर्माण करू शकतो. तर आपण सर्वांनी मिळून ते काम करूयात अशी मी सर्वांना विनंती करते.
अतिवृष्टी झाली आणि नेहमीप्रमाणे वृक्षांची पडझड, घरांची पडझड असे वेगवेगळे मेसेज व्हॉट्सअपवर येऊ लागले. आणि त्यातच खूप मनापासून वाईट वाटणारी घटना म्हणजे 150 वर्षापूर्वीचं जुनं मुळासकट वडाचं झाड चाफे गल्ली परोली रोडवरचं उन्मळून पडलं. आणि मग पुन्हा एकदा मन व्याकुळ झालं आणि पुन्हा भूतकाळात डोकावलं. आजऱ्याची स्वागत कमान म्हणजे पूर्वी म्हसोबापासून सुरू होणारी वडाची झाडं. भली मोठी पारंब्यानी भरलेली ही वडाची झाडं बघून कोकणाचं प्रवेशद्वारच वाटायचं जणू हे. आज ते आधुनिकता, रस्ता रुंदीकरण यामध्ये नाश पावलं आहे. ही आठवणीतच राहिलं आहे. पण गडकरी साहेबांनी नागपूरमध्ये बऱ्याच वृक्षांचं पुनर्रोपण केलं. सयाजी शिंदेनी तर पुण्यातून साताऱ्यात आणून वृक्षाचं पुनर्रोपण केलं, अशा बातम्या वाचल्या. मग मनात एक विचार आला की आज आपण आजरावासीय, प्रशासकीय वर्ग, वृक्षप्रेमी यांनीसुद्धा एक प्रयत्न करून पाहूया का की हे जे 150 वर्षापूर्वीचं जुनं झाड उन्मळून पडलं आहे त्याला पुन्हा एकदा पुनर्जीवन देता येतं आहे का?
Bureau report, SBN Marathi, Ajara.